महिमा नवनाथांचा, महिमा नवनाथांचा, महिमा नवनाथांचा. भोईटी या छोट्याशा गावात ज्ञानबा नावाचा एक मुलगा आपल्या आईवडिलांसोबत राहत असतो. नवनाथांवर त्याची अपार भक्ती आणि श्रद्धा असते. या छोट्याशा ज्ञानबाला नवनाथांची प्रचिती कशी आली हे आपण पाहूया.
बा बा ऐक ना, आपण कधी रे जायचं बाबाच्या दर्शनाला? आहे तू सांग ना बाला, या वक्ताला मला बी घेऊन जायला. मला काही कारण नकोय, मला घेऊन जायचं म्हणजे जायचं बस.
काय ग, कसं या पोराला समजावू तेच कळना बघ. देवानाथ बाबा, तूच काय तो मार्ग दाखव रे बाबा. आदेश आदेश आदेश.
ज्ञानबा, चल जेवण करून घे.
आहे जो पतूर बा मला घेऊन जात नाही तो पतूर मी जेवणारच नाही.
अरे तुझा बा बोललाय की जाईल घेऊन या वक्ताला. चल जेव बरं आता तू.
खरं बा बोललाय असं?
वय र खरं, जेव तू आणि झोप बघू शांत.
बाळा, बाळ ज्ञानबा, अरे उठ, बघ आम्ही आलोय.
हा, कोण कोण तुम्ही?
ओळखलं नाही आम्हाला? अरे आम्ही नवनाथ, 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 नवनाथ.
ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश.
महिमा नवनाथांचा, महिमा नवनाथांचा, महिमा नवनाथांचा. भोईटी या छोट्याशा गावात ज्ञानबा नावाचा एक मुलगा आपल्या आईवडिलांसोबत राहत असतो. नवनाथांवर त्याची अपार भक्ती आणि श्रद्धा असते. या छोट्याशा ज्ञानबाला नवनाथांची प्रचिती कशी आली हे आपण पाहूया.
बा बा ऐक ना, आपण कधी रे जायचं बाबाच्या दर्शनाला? आहे तू सांग ना बाला, या वक्ताला मला बी घेऊन जायला. मला काही कारण नकोय, मला घेऊन जायचं म्हणजे जायचं बस.
काय ग, कसं या पोराला समजावू तेच कळना बघ. देवानाथ बाबा, तूच काय तो मार्ग दाखव रे बाबा. आदेश आदेश आदेश.
ज्ञानबा, चल जेवण करून घे.
आहे जो पतूर बा मला घेऊन जात नाही तो पतूर मी जेवणारच नाही.
अरे तुझा बा बोललाय की जाईल घेऊन या वक्ताला. चल जेव बरं आता तू.
खरं बा बोललाय असं?
वय र खरं, जेव तू आणि झोप बघू शांत.
बाळा, बाळ ज्ञानबा, अरे उठ, बघ आम्ही आलोय.
हा, कोण कोण तुम्ही?
ओळखलं नाही आम्हाला? अरे आम्ही नवनाथ, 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 नवनाथ.
ओम नमो आदेश, बोलो ओम नमो आदेश.